जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, 10वी झाली किंवा 12वी झाली, आता भरपूर विद्यार्थी असे आहेत की 2025मध्ये त्यांची 10वी झालेली आहे, 2025मध्ये त्यांची 12वी सुद्धा झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा जर तुमची 10वी झाली असेल 2024मध्ये, 2023मध्ये, 22मध्ये, 21मध्ये जे काय असेल किंवा 12वी जरी झाली असेल तर हा परफेक्ट व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. म्हणजेच काय, तर 10वी नंतर आपल्याला आर्मी जॉईन कशी करायची आहे, हा व्हिडिओ कोण कोण बघू शकतो मित्रांनो. जर तुम्ही स्वतः 10वीला असाल किंवा 10वी देणार असाल किंवा 10वी पास झाला असाल किंवा तुम्ही 12वी पास झाला असाल, 12वी करत असाल किंवा तुम्ही कोणाचे पालक आहात आणि तुमचा मुलगा किंवा मुलगी 10वीला असेल आणि पुढे जाऊन तुमचं स्वप्न असेल की आपला मुलगा किंवा मुलगी आर्मीमध्ये जावं किंवा तुमचं स्वतःचं स्वप्न असेल की आपण पुढे जाऊन आर्मीमध्ये जावं, त्यांच्यासाठीच हा परफेक्ट व्हिडिओ आहे. म्हणजेच काय, तर आपण 10वी नंतर कशी आर्मी जॉईन करू शकतो, या आर्मीमध्ये कोणकोणते ट्रेड असतात, म्हणजेच ट्रेड्समॅन झालं किंवा जनरल ड्युटी हे काय आहे किंवा टेक्निकल क्लर्क हे काय आहे, त्याच्यानंतर आपल्याला कोणकोणती मैदानी चाचणी कधी असते, मेडिकल कधी असतं किंवा लेखी चाचणी कधी असते, या सगळ्यांबद्दलच सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मिळणार आहेत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही Fauji Maharashtraचा आपला मराठी चॅनल. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता की आपले जे आर्मी जॉईन करायसाठी तुम्हाला नेव्ही वेगळी, एअरफोर्स वेगळी, आपण फक्त आता आर्मीबद्दल बोलणार आहोत. तर आर्मी जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर याच्यामध्ये तीन प्रकारचे पर्याय असतात. यामध्ये एक ट्रेड्समॅन असतं, त्याच्यानंतर तुम्हाला सोल्जर जनरल ड्युटी आणि आर्मी टेक्निकल किंवा आर्मी क्लर्क. आता आपण हे थोडक्यात समजून घेऊ हे तीन पर्याय काय आहेत. तर ट्रेड्समॅन म्हणजे काय मित्रांनो, ट्रेड्समॅनमध्ये जसं आपलं कुक आलं, त्याच्यानंतर कुक म्हणजे जेवण वगैरे बनवतात आपल्या मेसमध्ये ते, त्याच्यानंतर स्वीपर म्हणजे सफाई कामगार आलं, त्याच्यानंतर कॉबलर, बूट मेकर असतात. म्हणजे हे काय बाकी बाकी ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे जनरल ड्युटी सोडून, जनरल ड्युटी म्हणजे आपण थोडक्यात आपल्या भाषेत म्हणायचं जे लढाईला जातात किंवा जे आणीबाणीच्या काळामध्ये आपल्याला पुढे काम करतात, पुढे येऊन काम करतात, ते सोडून जी दुसरी ड्युटी असते म्हणजे त्यांना सपोर्ट करणारी जी ड्युटी असते, म्हणजे थोडक्यात जे जनरल ड्युटीमध्ये आहेत त्यांना जेवण लागतं का तर लागतं, त्यांना मेंटेन राहण्यासाठी त्यांना साफसफाई लागते का तर लागतेच. तर अशा प्रकारचे जे काय ट्रेड्समॅन आहेत म्हणजे कॉबलर झालं, बार्बर म्हणजे नावी वगैरे झालं, हे काय पूर्ण ज्या काही गोष्टी ज्याच्यामध्ये समाविष्ट असतात ते म्हणजे ट्रेड्समन. याची सुद्धा भरती असते मित्रांनो. याच्यासाठी कोणकोणतं क्वालिफिकेशन आहे काय आहे ते तुम्हाला मी पुढे सांगेल. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं ते म्हणजे जनरल ड्युटी. आता जनरल ड्युटीमध्ये मित्रांनो खूप साऱ्या अशा आपण म्हणू शकतो की जसं आपण थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं, जसं मराठा इन्फंट्री झालं, त्यानंतर सीख रेजिमेंट झालं, असे भरपूर भरपूर रेजिमेंट आहे. त्याच्यानंतर आर्टिलरी झालं, त्याच्यानंतर मराठा बटालियन झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टीबद्दल एक वेगळा व्हिडिओ येणार आहे. म्हणजे ते कोणत्या गोष्टीमध्ये कोणत्या ट्रेडमध्ये कोण काय करतं, जसं आर्टलरीमध्ये टँक वगैरे चालवतात, त्याचं ट्रेनिंग सेंटर आपल्या नाशिकमध्ये आहे. तर याबद्दल डिटेल व्हिडिओ तुम्हाला वेगळा येईल. नॉर्मल बेसिकली हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या बेसिक 10वी नंतर कसं जॉईन करायचं ह्याबद्दल आहे. तर जनरल ड्युटी म्हणजे काय मित्रांनो? जनरल ड्युटी म्हणजे आपण ज्या जनरल ड्युटीज करतात, म्हणजे बॉर्डरवरती म्हणा किंवा इंटरनल आपल्या भारतामध्ये ज्या काही ड्युटीज चालतात ते आपण जीडी ड्युटीमध्ये म्हणू शकतो. यासाठी शिक्षण वगैरे काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याच्यानंतर आर्मी टेक्निकल किंवा आर्मी क्लर्क. आता टेक्निकल म्हणजे काय मित्रांनो? सिग्नल रेजिमेंट तुम्हाला माहीत असेल. सिग्नल म्हणजे काय? समजा कुठे आपण जेव्हा एखादं कंपनी जाते किंवा एखादं बटालियन जाते, त्यांना सगळ्या बाकीच्या सोयी पुरवणे, म्हणजे सिग्नल म्हणजे काय, वायरिंग, लायटिंग्स असू द्या किंवा ज्या आपण म्हणू शकतो की वॉकी टॉकी वगैरे आपण बघतो, तुम्ही जे कम्युनिकेशनची साधनं आहेत याच्याबद्दल ज्ञान असणारे किंवा बाकी ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत, म्हणजेच व्हेकल्स आल्या, त्याच्यानंतर आपले मशिनरी आल्या, याच्याबद्दल थोडं ज्ञान असणारे जे काही ट्रेड असतात ते टेक्निकल असतात. त्या टेक्निकलमध्ये भरपूर अशा गोष्टी समाविष्ट असतात, याच्याबद्दलही वेगळे व्हिडिओ येऊन जाईल. क्लर्क तुम्हाला सिम्पल माहिती आहे क्लर्क काय आहे मित्रांनो. जे ऑफिशियल काम असतात, म्हणजे त्यांचं पेमेंट बनवणे किंवा पत्रव्यवहार करणे, या सगळ्या गोष्टी ज्या ज्या ट्रेडला बघितलं जातं ते म्हणजे क्लर्क. आता ह्या तिघांच्या कोणकोणते क्वालिफिकेशन आहेत काय ते आपण व्हिडिओच्या पुढे बघूयात मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण ट्रेड्समॅनचा विचार करूया. ट्रेड्समॅनसाठी तुम्हाला मित्रांनो मिनिमम 8वी पास ते 10वी पास, प्रत्येकासाठी वेगवेगळे जरा, म्हणजे जसं तुम्ही जर सफाई कामगारासाठी गेला तर तुम्हाला 10वी पास लागणार आहे. त्याच्यानंतर काही असे ट्रेड येतात, माळी वगैरे असे काही ट्रेड येतात, याच्यासाठी तुम्हाला 8वी पास असेल तरी चालतं इथं मित्रांनो. याच्यामध्ये काम काय असतं तर स्वयंपाक, टेलर, वर्कशॉप, मदतनीस इत्यादी सारखी कामे, म्हणजे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं त्यासारखी तुम्हाला यामध्ये ट्रेड्समॅनमध्ये कामे करावी लागतात. वय तुमचं 17.5 ते 23 वर्ष असणे तर गरजेचं आहे, तरच तुम्ही ही भरती देऊ शकता. बाकी मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, सॅलरीचा जर विचार केला तर जनरल ड्युटी असू द्या किंवा ट्रेड्समॅन असू द्या, बऱ्यापैकी सॅलरी सेमच असते, इथे कोणताही डिफरन्स येत नाही, फक्त काम दोघांचं वेगवेगळं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जनरल ड्युटी. आता जनरल ड्युटी तुम्हाला जीडी ड्युटीमध्ये तुम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये 10वी पास असणं तुमचं गरजेचं असतं आणि किमान 45% गुण तुम्हाला यामध्ये असणं गरजेचं असतं आणि प्रत्येक विषयात 33% गुण असणं तुम्हाला इथं अनिवार्य आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला जर जीडी ड्युटी जर करायची आहे, तुम्हाला जीडीमध्ये भरती व्हायचं असेल, तुम्हाला 10वी पास आणि 45% असणं इथं गरजेचं आहे. त्याचसोबत तुमचं वय जे आहे ते 17.5 ते 21 असणं इथं गरजेचं आहे, तरच तुम्ही भरती देऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जीडी ड्युटीचं तुम्हाला थोडक्यात मी सांगितलं. अग्निवीरसाठी सुद्धा हेच रूल लागू होतात. आता मित्रांनो पुढे जाऊयात आता क्लर्क आणि टेक्निकल ड्युटीसाठी. तर याच्यामध्ये तुम्हाला 12वी पास असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर 10वी नंतर जर तुम्ही समजा 10वीचा चान्स तुमचा गेला आहे जीडी ड्युटीचा किंवा तुमचा ट्रेड्समॅनचा, तुम्ही पुढे शिक्षण चालू ठेवू शकता आणि क्लर्क किंवा टेक्निकल फील्डमध्ये जाऊन तुम्हाला एक आर्मीमध्ये वेगळं स्थान मिळवू शकता. बाकीच्या काही डिटेल्स आहेत तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये येतील मित्रांनो. याच्यानंतर नेक्स्ट ही जी प्रक्रिया आहे, म्हणजे तुम्हाला जर आर्मी जॉईन करायची असेल 10वी नंतर, मी बेसिक तुम्हाला ज्या ज्या क्वालिफिकेशन तुम्हाला सांगून दिलेले आहेत. तुम्हाला समजा खरंच आर्मी जॉईन करायची 10वी नंतर तुम्हाला काय करायला लागणार आहे, ऑनलाईन वेबसाईट आहे आपली join indian army, तुम्ही ते मागं बघू शकता. याच्यावरती जाऊन वेळोवेळी भरती येत असते आपली. याच्याबद्दल वेगवेगळे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती ऑलरेडी. जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला नक्कीच याच्याबद्दल माहीत असेल, नसेल नवीन सबस्क्रायबर असाल आत्ताच चॅनल आपला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. असे व्हिडिओ रोज येतात आपल्या चॅनलवरती, नक्कीच पुढे जाऊन तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आर्मीची जी वेबसाईट आहे ऑफिशियल, बाकी तुम्ही कुठे नोटिफिकेशन येत असतील काय येत असतील थोडं त्याच्यावर कमी विश्वास ठेवा. ऑफिशियल नोटिफिकेशन जोपर्यंत तुम्ही बघत नाही तोपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही मित्रांनो. तर ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आपली नोटिफिकेशन येते. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज वगैरे करावा लागतो. अर्ज झाल्यानंतर तुम्हाला फिजिकल फिटनेस टेस्ट म्हणजे यामध्ये रनिंग, पुशअप, त्याच्यानंतर बाकी ज्या काय आपण म्हणू शकतो ऑप्टिकल चाचण्या असतात त्या तुम्हाला चाचण्या द्याव्या लागतात. हा सुद्धा डिटेल व्हिडिओ तुम्हाला वेगळा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. त्यानंतर मेडिकल तपासणी असते आणि त्याच्यानंतर लेखी असते. आता मित्रांनो हे तुमची जुनी पद्धत झाली, परंतु आता नवीन अपडेट आल्यानुसार लेखी आधी होणार आहे, जसं पोलीस भरतीमध्ये होतं, आणि त्याच्यानंतर बाकी या सगळ्या गोष्टी होतील. अजून एक अपडेट अशी आहे मित्रांनो की लेखी परीक्षा आता मराठीमधून होणार आहे. म्हणजे हे एक बेस्ट झालं आपल्यासाठी की आर्मीची परीक्षा सुद्धा आता मराठीमध्ये चान्स मिळणार आहे. थोडं कुठेतरी आपण नाही म्हटलं तरी आपल्याला हे सोपं जाणार आहे का, तर जाणार आहे मित्रांनो. आता हे तर सगळं झालं मित्रांनो की तुम्हाला कसं करायचंय, काय करायचंय, 10वी नंतर भरती कशी द्यायची, काय काय क्वालिफिकेशन लागणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोडक्यात सांगितल्या. आता ही भरती कधी निघते किंवा कसं आपल्याला कोणकोणत्या भरतीसाठी जायचंय, तर तुम्हाला जसं मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की आर्मी भरतीची जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला पूर्ण रॅलीची जी काही ते अपडेट येत असते, तसंच आपल्या चॅनलवरती सुद्धा येत असते. त्याचसोबत काही नोटिफिकेशन असे असतात जे ऑफलाईन येतात किंवा जे काही ऑनलाईन येतात, जे वेबसाईटवरती येत नाहीत, ते सुद्धा तुम्हाला हवे असतील तर मित्रांनो सिम्पल तुम्हाला वेबसाईट तर चेक करतच राहायचं आहे किंवा आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनल त्याचा आहे तो तुम्ही जॉईन करू शकता, किंवा मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल आहे तो तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यावरून तुम्हाला ह्या अपडेट आर्मीच्या भरतीच्या किंवा पोलीस भरतीच्या किंवा SSC GDच्या अपडेट मिळत जातील. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर आपल्याला जर भरती करायचीच असेल, म्हणजे तुम्ही आता ठरवलं 10वी आपली पास झाले, 10वी पास नंतर आपल्याला आता भरती व्हायचंच. आता तुम्हाला सांगतो की भरती कोणी करायची थोडक्यात 10वी पास नंतर. थोडक्यात सांगतो की जे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची घरची कंडिशन थोडीफार कुठेतरी डाऊन आहे, प्रत्येकजण मित्रांनो फायनान्शियली आत्ता स्ट्रॉंग नसतो, प्रत्येकाची परिस्थिती कुठेतरी मागे कुठेतरी पुढे असते, कुठेतरी मध्ये असते. मी असं सांगेन, जर समजा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये एकटंच कमवणारे कोणतरी आहे, तुमचे वडील आहेत, तुमची आई आहे, आणि पुढे शिक्षणाचा खर्च जो आहे तो आपल्याला झेपणार नाहीये असं तुम्हाला वाटत असेल किंवा आपल्या घरच्यांना तो शिक्षणाचा खर्च झेपणार नाहीये किंवा कुठेतरी प्रॉब्लेम्स येतील असं तुम्हाला वाटत असेल, तर मी तुम्हाला 100% सांगेन की तुम्ही आर्मी भरतीसाठी आत्तापासूनच सुरुवात करा.
कारण मित्रांनो तुम्हाला सांगतो की आर्मी असू द्या किंवा SSC GD असू द्या किंवा पोलीस भरती असू द्या, ह्या तीन ज्या फील्ड आहेत, आपण फील्ड म्हणू डायरेक्टली, या तीन फील्ड अशा आहेत मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील मुलांसाठी कमी शिक्षणात चांगला पगार असणारी जर नोकरी किंवा चांगली इज्जत असणारी जर नोकरी असेल तर ह्या तीन फील्ड आहेत. कारण समजा उद्या जाऊन तुम्ही इंजिनियर झालात, तुम्ही डॉक्टर झालात किंवा एक्सेट्रा जे काही तुम्ही IITमध्ये गेलात, पण तिथपर्यंत जाण्यासाठी मित्रांनो आपली फायनान्शियल कंडिशन स्ट्रॉंग असावी लागते का तर लागतेच. अभ्यास तर लागतोच मित्रांनो, परंतु तिथपर्यंत जाण्यासाठी लाखो रुपये लागतात हे आपल्याला चांगलं माहिती आहे. आणि जर आपण तितके पैसे किंवा तितके फायनान्शियल कंडिशन आपली स्ट्रॉंग नसेल तर मी तर सांगेन मित्रांनो, तुम्ही तुमचा एक मार्ग निवडा, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा आणि त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही जॉब करत करत तुमचं जे काही स्वप्न आहे, तुमचं डॉक्टर बनायचं स्वप्न असू द्या, तुमचं IT engineering करायचं स्वप्न असू द्या, जे काय असू द्या, तुम्हाला कोणतंही डिपार्टमेंट अडवत नाही मित्रांनो. तुम्ही भरती झाल्यानंतर सुद्धा पुढे शिक्षण घेऊ शकता. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला एक सांगेन, जर तुम्हाला पुढे शिकायची इच्छा असेल, तुमची फायनान्शियल कंडिशन डाऊन असेल, तुम्ही पहिले भरती व्हा आणि त्याच्यानंतर तुमची जी काय आहे ती आर्थिक परिस्थिती सुधारा आणि त्याचसोबत आपली स्वप्नसुद्धा पूर्ण करा. तर थोडक्यात मी टिप्स सांगेल मित्रांनो, हे तुम्हाला थोडक्यात सांगितलं की आर्मी भरती कोणी करायची. यासाठी तुम्हाला आत्तापासून 10वीचा रिझल्ट आत्ता एक 10-15 दिवसात येऊनच जाईल मित्रांनो. तर आपल्याला आत्तापासून थोडा थोडा व्यायाम सुरुवात करायचा आहे, स्वतःला लवकर उठायचं आहे. लवकर उठून झाल्यानंतर आपल्याला स्वतःला एक बॉडीला जी आहे ती वॉर्मअप द्यायची. वॉर्मअप झाल्यानंतर तुम्हाला रनिंग सुरू करायचे. कसं करायचं, काय करायचं याचा टाइम टेबल मी ह्याच्या आधी पण दिलेला आहे, इथून पुढे पण देईल. रनिंग करायचे, रनिंग सुरुवातीला नॉर्मल करायचे, त्याच्यानंतर स्टेप्स वाढवायच्या. थोडी लॉंग रनिंग जर सुरुवातीला ठेवली, अजून भरती डिक्लेअर कुठलीच नाही तोपर्यंत लॉंग रनिंग ठेवायची. 3 किलोमीटर, आधी 1 किलोमीटर पळायचं, नंतर 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, त्यानंतर 4, 5 पर्यंत डेली पळायला सुरुवात ज्यावेळी होईल त्यावेळी तुम्ही कुठेतरी ट्रॅकवर आला असं समजायचं. 5 किलोमीटर डेली रनिंग केली तर तुमचा एक स्टॅमिना बनेल. त्याच्यानंतर पुशअप्स असतील, त्याच्यानंतर डिप्स, पुशअप नंतर तुमचं आपण जे हे करतो लॉंग जम्प वगैरे ते तुम्हाला करायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रॅक्टिस करायच्या तुम्हाला पूर्ण खांद्या डोक्यापासून ते पायापर्यंत प्रत्येक भागामध्ये, म्हणजे डोक्या मानेमध्ये म्हणा किंवा खांद्यांमध्ये, आपल्या कमरेमध्ये, पायांमध्ये ताकद जेवढी तुम्हाला क्रिएट करता येईल तेवढी तुम्हाला ताकद क्रिएट करायची. का तर आपल्याला पुढे जाऊन जेव्हाही भरती येईल त्यावेळी आपल्याला असं नाही की तहान लागल्यावर पाणी प्या, ते विहीर खोदायची, असं आपल्याला करायचं नाही. आत्तापासूनच विहीर खोदायला सुरुवात करायची. म्हणजे ऐन टायमिंगला जेव्हा तहान लागेल म्हणजेच भरती येईल तेव्हा तुम्ही ऑलरेडी परफेक्ट असे सज्ज असाल आणि तुम्ही पहिल्याच प्रयत्नात भरती होऊन जाल. तर तुम्हाला काय करायचं आहे, फिजिकल फिटनेस तुमचा वाढवायचा आहे. मेंटली जर तुम्हाला परफेक्ट अभ्यास करायचा असेल तर सुरुवातीला रोज सकाळी तुमचं कॉन्सन्ट्रेट जे आहे, म्हणजे तुम्हाला रोज सकाळी काय करायचं आहे, उठायचं आहे कमीत कमी 10 ते 15 मिनटं एका जागेवर बसून राहून तुम्हाला एक मौन आपण म्हणू शकतो, मौन किंवा मेडिटेशन आपण म्हणू शकतो, ते मेडिटेशन करायचे डोळे बंद करून तुम्हाला स्वतःला ओळखायचं आहे, तुम्हाला एक स्वतःला त्या वर्दीमध्ये बघायचं आहे, इमॅजिनेशन करायचं आहे की आपण वर्दी घातलेली आहे, आपण एक सोल्जर झालेलो आहोत, आपण एक शिपाई झालेलो आहोत, जे काही तुम्हाला असेल ते झालेलो आहेत आणि आपण घरी येतोय, असं काहीतरी इमॅजिनेशन करायचे 10 मिनिटं. त्यामुळे काय होईल मित्रांनो, तुमची बॉडीसुद्धा शांत होईल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुमचं मेडिटेशन होईल आणि तिसरी गोष्ट, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम ऐकला असेल तर लॉ ऑफ अट्रॅक्शन इथं लागू होईल आणि लवकरात लवकर तुम्ही भरती व्हाल आणि तुम्ही एक भारताचे सैनिक म्हणून तुमचं नाव जे आहे तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये कमवून दाखवाल. हे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर वाचनाची आवड लावायची आपल्या स्वतःला, म्हणजे कमीत कमी 1 ते 2 तास एका जागेवर बसून आपल्याला वाचता आलं पाहिजे, अभ्यास करता आला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आत्तापासून जर सुरू केल्या, कारण की आता मित्रांनो तुमचं कॉलेजचं एज सुरू होणार आहे. कॉलेजचं एज सुरू झाल्यानंतर तुमचा अभ्यास कुठेतरी मागे राहतो आणि 80% म्हणू आपण, नाही सॉरी 50% म्हणू, टाइमपास या गोष्टी सुरू होतात. म्हणजेच रील्स, इंस्टाग्राम, यूट्यूब, त्याच्यानंतर हा सोशल मीडिया, व्हॉट्सअप, मित्र मैत्रिणी, ह्या सगळ्या गोष्टी कॉलेज लाईफमध्ये सुरू होतात. केल्या पण पाहिजेत, आयुष्य एकदाच आहे. पण त्याचसोबत जर तुम्ही हे 2-3 वर्ष हे करत करत, टाइमपास करत करत जर तुम्ही इकडे पण सिरियस झालात तर पुढचं अख्खं आयुष्य मजा येईल मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यानंतर मेडिकल जर तुमचा कोणता पॉईंट असेल, तुम्हाला असं वाटतं की माझा हा मेडिकल पॉईंट आहे, आत्ताच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मेडिकलबद्दल ऑलरेडी व्हिडिओ आहेत, इथून पुढे सुद्धा येतील. आणि मेडिकल पॉईंट म्हणजे तुम्हाला जसं वाटतं की तुमच्या पायामध्ये गॅप आहे, तो तुम्ही पॉईंट कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देईन की तुम्हाला ह्यासाठी काय करावं लागेल. तुमच्या गुडघ्यांमध्ये गॅप असेल, म्हणजे चिकटत असतील गुडघे, तर तिथे काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगेन. डोळ्यांमध्ये काय प्रॉब्लेम असेल, कानामध्ये, जिथेही तुम्हाला छोटा छोटा जरी डाऊट असेल तुम्ही डायरेक्टली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. कमेंट करायला जर कसं तरी वाटत असेल तर डायरेक्टली आपल्या इंस्टाग्रामला जाऊन tushar.wagh09 याच्यावरती जाऊन तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करा, त्याचा आन्सर मी लवकरात लवकर द्यायचं काम करेन मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, तयारी आत्तापासून सुरुवात करू शकता. आणि मित्रांनो सगळ्यात आधी आजपासून जर तुम्ही ठरवलं असेल हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर की मला भरती व्हायचं आहे, सर्वात आधी घरी जायचं किंवा जिथे तुम्ही असाल, घरात जरी असाल, आपल्या आईला आणि आपल्या वडिलांना सांगायचं की आई बाबा किंवा मम्मी पप्पा जे काय असेल, आजपासून मी माझ्या भरतीला किंवा माझ्या आयुष्याला सुरुवात करणार आहे, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. माझ्या मित्रांनो नक्कीच त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि पुढे जाऊन तुम्ही भरती व्हाल. तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.